Loha शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच बौद्ध धर्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. उद्या 4 फेब्रुवारी रोजी ही बौद्ध धम्म परिषद Loha शहरातील बैल बाजार या ग्राउंडवर होणार आहे. या धम्म परिषदेची जय्यत तयारी झालेली आहे. लातूर लोकसभा मतदारसंघाचे व आपल्या भागाचे खासदार सुधाकरराव शृंगारे यांच्या वतीने या बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यांच्या लातूर मतदारसंघामध्ये जागोजागी मोठ्या शहरामध्ये अशा धम्म परिषद घेतल्या जात आहेत. आपल्यासोबत या जागेची पाहणी करण्यासाठी Loha नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष छत्रपती दादा धुतमल या जागेची व नियोजनाची पाहणी करण्यासाठी ते आज उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत इतर कार्यकर्ते पण आहेत. दादा, काय सांगताल, आज धम्म परिषद होणार आहे, तयारी झालेली आहे, काय सांगताल तुम्ही?
आता आपल्या Loha शहरामध्ये प्रथमच आहे धम्मपरिषद. आतापर्यंतच्या इतिहासात पहिली वेळाच आहे ही धम्मपरिषद. लातूरचे खासदार आपले मतदारसंघाचे शृंगारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली होत आहे.
कसं नियोजन राहील, किती लोक येईल, काय काय केलेलं आहे, वाहनाची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था?
पार्किंगची व्यवस्था या साईडला केलेली आहे आपण आणि जवळपास एक 10 ते 15 हजार लोकांचं इथं आपण व्यवस्था केलेली आहे.
असं ऐकण्यात आलं जेवणाची व्यवस्था आहे, कसं राहील, त्यांची व्यवस्था कोणाकडे दिलेली आहे?
जेवणाची व्यवस्था सर्व काही छत्रपती दादा धुतमल यांच्या नेतृत्वाखाली आहे पूर्ण हे कार्यक्रमच.
मान्यवर कोण कोण येणार आहेत, कशी रूपरेषा राहती सर्वसामान्यांना, म्हणजे इतर जातीचे लोक आहेत त्यांना येण्यासाठी म्हणजे कसं व्यवस्था केलेली आहे?
व्यवस्था म्हणजे सर्व लोकांची व्यवस्था केलेली आहे येण्यासाठी. परत इथं जेवणाचं वगैरे पेंडाल वगैरे लावलेलं आहे. त्यानंतर बसण्यासाठी सर्वांची व्यवस्था वगैरे केलेली आहे.
अच्छा, किती वेळ म्हणजे चालेल हे, केव्हापासून सुरू होईल आणि कधी संपेल?
सकाळी 10.
एक सकाळी 10 वाजता सुरू होईल. भंतीजीला वगैरे इथे 10-11 वाजेपर्यंत धम्मपीठावर येतील. त्यानंतर धम्मदेशना सुरू होणार आहे आणि दिवसभर जेवणाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर दुपारच्या नंतर एक गायनाचा वगैरे कार्यक्रम आहे.
अच्छा, गायक ते राहतील समजा. उदाहरणार्थ म्हणजे हे काय हेतू असतो ह्याचं, कशामुळं ह्या धम्म परिषद केल्या जातात? तुमच्या समाजात लोकांना माहीत असेल, मग सर्वसामान्यांना, नवीन पिढीला याचा काय हेतू आहे, काय उद्देश आहे?
हे धम्माचा संदेश म्हणजे ज्यांना कोणाला माहिती नाही, धम्माचा प्रसार या माध्यमातून प्रसाराचा आहे.
प्रचार, धर्माचा प्रचार प्रसार. हां.
हो.
तयारी खूप झालेली आहे. प्रथमच ही बौद्ध धम्म परिषद होणार आहे आणि 10 ते 15 हजार अनुयायी या बौद्ध धम्म परिषदेमध्ये उपस्थित राहणार आहे असं आयोजकाकडून कळलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. तुम्ही पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. पाहत राहा जनतेचे मत लाईव्ह.